नमस्कार. बुध्दिमत्ता चाचणी या विषयातील लयबद्ध मांडणी या घटकातील अक्षरांचा वापर या उपघटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. लयबद्ध मांडणी एखाद्या विशिष्ट गटाच्या मांडणीत वस्तूंचा एकच समूह पुन्हा पुन्हा विशिष्ट क्रमाने येत असेल तर या मांडणीला लयबद्ध मांडणी असं म्हणतात. या मांडणीत तीन, चार, पाच अक्षर, चिन्ह किंवा अंक यांचे गट असतात. अक्षरांची लयबद्ध मांडणी या प्रश्नप्रकारात इंग्रजी अक्षरांची मालिका असते, काही वेळेस मराठी अक्षरांची मालिका असते. या मालिकेतील काही अक्षरे गाडलेली असतात. या अक्षरांचा क्रम ओळखून गाडलेली अक्षरे निश्चित करून रिकाम्या जागी भरावयाच्या असतात. अशा प्रकारे अक्षरांची लयबंद लयबद्ध मांडणी करावी लागते. ही लयबद्ध मांडणी पुन्हा पुन्हा अक्षर मालिकेत येते, म्हणून त्यांचा ताल लय बनतो, म्हणून याला लयबद्ध मालिका असं म्हणतात. कधीकधी यामध्ये अक्षर क्रमाने वाढत जातात किंवा कमी होतात, याचाही या ठिकाणी विचार करावा लागतो. लयबद्ध मांडणीच्या अक्षरांचा वापर या प्रकारात मराठी किंवा इंग्रजी अक्षरांच्या मालिकेवर प्रश्न विचारले जातात. या प्रश्नात अक्षरांचा क्रम ओळखून रिकाम्या जागी योग्य अक्षरे भरावी लागतात. या प्रकारात काही विशिष्ट अक्षरे पुन्हा पुन्हा विशिष्ट क्रमाने येतात, म्हणून याला लयबद्ध मांडणी म्हणतात. या प्रकारच्या उदाहरणात सर्व अक्षरगट वेगळे असले तरी त्यांच्यात एक लय असते, त्यामुळे अक्षरांचे गट किती होऊ शकतील याचा अंदाज घ्यावा लागतो. धन्यवाद.